ज्यांनी हल्ले केले त्यांना त्यांच्या भाषेत आम्ही उत्तर देऊ, महेश लांडगे यांचं वक्तव्य. 22 जानेवारीला सोलापुरात झालेली दगडफेक. इथून मागच्या काळामध्ये ज्यांनी हल्ले केलेत त्यांना आपलेच लोक सपोर्ट करतायत. त्यांना माहीत नसेल विश्वच राममय झालंय. त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देण्यासाठी आम्ही तयार आहोत. पूर्वी आम्हाला नमस्कार घातलं की आम्ही नमस्कार घालायचो. जर आमच्यावर हात लावाल तर हात काढू, तेवढी ताकद आमच्यामध्ये आहे, ते दिसेल तुम्हाला. आता बुलडोझर चालेल का काय चालेल ते कळेल त्यांना. आतापर्यंत त्यांना वाटायचं की कोण त्यांचं काही करू शकत नाही, असं ते वागायचे. जर आमच्या लोकांचं संरक्षण करायचं असेल तेव्हा आम्हाला शस्त्र घ्यावं लागलं तरी चालेल.
काय झालं माहिती आहे का, त्या इथून मागच्या काळामध्ये हे जे आहेत ना, ज्यांनी हल्ला केला ते त्यांना काही आपलेच लोक इथले जरा सपोर्ट करत होते, पण तेही त्यांच्या म्हणजे त्यांच्या लक्षात नाही आलं की सरकार किंवा आता हिंदुत्ववादी प्रभू श्रीरामाचं मंदिर झाल्यानंतर ही विश्वच अयोध्यमय झालं, राममय झालं. त्यामुळं त्यांना त्यांच्या शब्दात उत्तर देण्यासाठी आम्ही आता तयार आहोत. त्याच्याकरता नितेश राणेंनी पहिलं नितेश भाऊंनी सांगितलं, तर मी पण सांगतो की आता पहिलं आम्ही कुणी हात म्हणजे आम्हाला नमस्कार घाला तर आम्ही नमस्कार घालू, पण जर कुणी हात आमच्यावर उघडला आम्ही हात काढू, तेवढी ताकद आहे आमच्यामध्ये, दिसेल ते तुम्हाला.
बुलडोजर तेव्हा सोलापुरात पण चालेल.
आता बुलडोजर चालेल का काय चालेल ते त्यांना कळेल ना. ते काय झालं माहिती का, त्यांना मस्ती काय आलेली आहे की आतापर्यंत आपलं कोण काय करू शकत नाही या हिशोबात ते वागत होते. पण आता त्यांना जसंच तसं उत्तर देऊ आम्ही. जर त्यांना लईच मस्ती आली असेल तर आम्हाला आमच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला काय शस्त्र हातात घ्यायला लागली तर घेऊ आम्ही.